तर फलटणमध्ये महिला डॉक्टरच्या आत्महत्येने सगळा समाज हादरवून गेलेला आहे. तिच्यावरती अत्याचार करण्यात आला, तिचा मानसिक छळ करण्यात आला, तिला बीडची रहिवासी म्हणून टोमणे मारण्यात आले. चौबाजूने छळल्या गेल्यामुळे त्या महिला डॉक्टरने हे जग सोडलंय. बघूया.
बीड जिल्ह्याची रहिवाशी असलेल्या त्या डॉक्टर तरुणीनं स्वतःला संपवलं. फलटणच्या एका हॉटेलात जाऊन तिनं गळफास घेतला. खरं तर एक प्रकारे तिला मृत्यूच्या दाढेत ढकलण्यात आलं. ती अत्यंत उच्च शिक्षित होती. सरकार रुग्णालयात डॉक्टर म्हणून काम सेवा बजावत होती. पण असं असतानाही तिच्यावर टोकाचं पाऊल उचलण्याची वेळ का आली? या प्रकरणातील घटनाक्रमकावर नजर टाकल्यास त्या डॉक्टर तरुणीला कोणत्या मानसिक यातनांना सामोरं जावं लागलं याची तुम्हाला कल्पना येईल. सरकारी रुग्णालयात काम करीत असताना तिच्यावर पोलीस आणि राजकीय नेत्यांकडून सतत दबाव टाकला जात होता, हे तिच्या पत्रातून उघड झालंय. महिला डॉक्टरचा कोणी केला छळ? पी एस I Gopal Badne हॉस्पिटलमध्ये येऊन धमकी देत होता. आपल्याला मानसिक त्रास दिला गेला, आपल्या वैयक्तिक जीवनात अडथळा आणला गेला. एवढंच काय, पण ती बीड जिल्ह्यातील रहिवाशी असल्यामुळे त्यावरून तिला हिणवण्यात आलं होतं. त्या डॉक्टर तरुणीनं एका पत्रात त्याचा उल्लेख केला होता. बघा मॅडम तुमचे बीडचे आरोपी, बघा मॅडम बीडचे लोक कसे गुन्हा करतायत, मॅडम बीडचे मुंडे कसे आहेत, अशा शब्दात पोलीस आणि राजकारण्यांनी तिला हिणावलं.
बीड जिल्ह्यातल्या एखाद्या डॉक्टरला बाहेर जर टॉर्चर करून की तू बीड जिल्ह्यातलीस, तुझा बीड जिल्हा ही गुन्हेगारी प्रवृत्तीचा जिल्हा आहे आणि तू बीडची आहेस म्हणून जर हिणवून जर तिला जर एखाद्या मुलीला एखाद्या बाहेर नोकरी करणाऱ्या मुलीला जर आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर हे खरं तर बीड जिल्ह्यातल्या सगळ्याच पुढाऱ्यांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. ज्या बीड जिल्ह्यामध्ये पुढाऱ्यांनी आणि सगळ्या राज्यकर्त्यांनी मिळून खतपाणी घातलं, खरं तर हे बीडची बदनामी कुठेतरी थांबायला पाहिजे.
गेल्या वर्ष दीड वर्षात बीड जिल्हा या ना त्या कारणांमुळे चर्चेत राहिला. संतोष देशमुख हत्येनंतर बीडच्या गुन्हेगारीची एक एक प्रकरणं समोर येत गेली, पण यावरून डॉक्टर तरुणीला टार्गेट करण्यात आलं.
बीडचा म्हणून जर कोणाला न्याय नाकारला जात असेल किंवा न्याय दिला जात नसेल तर ही अत्यंत बीडच्या दृष्टिकोनातून गांभीर्याची गोष्ट आहे. संबंधित प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे, कारण की एका किसान पुत्र किंवा ऊस तोड करणाऱ्या गरीब मुलाच्या कष्टानं जी डॉक्टर झालेली आहे, जी वैद्यकीय सेवा करत आहे, तिच्यावर जर आत्महत्येची वेळ येत असेल तर हा प्रकार अत्यंत गंभीर आहे.
खरं तर अत्यंत सामान्य कुटुंबातील या तरुणीनं मोठ्या कष्टातून एम बी बी एसचं शिक्षण घेतलं, पुढे सरकारी रुग्णालयात सेवा सुरू केली. पण असं असतानाही तिला समाजाच्या पूर्वग्रहदूषित वागणुकीचा सामना करावा लागला. धक्कादायक बाब म्हणजे पोलीस आणि राजकारण्यांनी तिला हिणवलं. त्यामुळे तिला किती मानसिक त्रास झाला असेल याची कल्पनाच न केलेली बरी. Suresh Jadhav, news eighteen Lokmat, Beed.